S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
तो मिळून जाईल. आता तुमची पण म्हणजे जर तुमच्या इथलं पुरस्कार प्राप्त झाला महावितरणला सुरक्षिततेच्या बाबतीत. आणि मग एवढा नावलौकिक आणि एवढं जर कंपनी प्रॉफिटमध्ये असेल, सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित असतील, तर हे पुनर्रचना आणण्याच्या पाठीमागचं निश्चित धोरण आपल्या लक्षात येत नाहीये. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना एकजुटीनं बाह्यस्रोत कर्मचारी असो की आपला कायमस्वरूपी कर्मचारी असो, त्याच्यामध्ये जागरूकता निर्माण करून हा ही पुनर्रचना नेमकी काय आहे आणि आपल्याला याच्यामध्ये नेमके आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या देखील आता आपण आपले जे काही अतिरिक्त कार्यामध्ये बसून आपलं निवेदन त्यांना द्यायचंय, त्यांना देखील या ठिकाणावरनं जायचंय. आणि ही पुनर्रचनेच्या बाबतीतली संपूर्ण माहिती जी काही आहे ती आपल्याला आपल्या अधिकाऱ्यांना देखील अवगत करायची आहे, आपल्या कर्मचाऱ्यांना, अधीनस्थ कर्मचाऱ्यांना अवगत करायचे, ग्राहकांना देखील याचे तोटे अवगत करायचे आहेत. आपले पत्रकार बंधू सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, तर त्यांच्या मार्फत सुद्धा हा एक लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि त्यांच्या मार्फत सुद्धा हा जो काही निरोप आहे तो ग्राहकांपर्यंत पोहोचला पाहिजे, इतकीच या ठिकाणी विनंती करतो. आणि आपण आता निवेदनाकरिता माननीय अतिरिक्त कार्यकारी अभियंता साहेब यांच्या समोर सगळ्यांनी जावं अशी विनंती करतो आणि एकदा घोषणा होऊ देत.
हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत, हम सब एक है, हम सब एक है.
लाईन स्टाफ एकजुटीचा, लाईन स्टाफ एकजुटीचा. कैसे लेंगे, कैसे लेंगे, कैसे लेंगे? कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
हम सब एक है. हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत, हम सब एक है.
काय झालं? कधी गेलं? हा का? याच्या साहेब आपण ठिय्या का करतोय म्हणजे साहेबांना पण निवेदन देत असताना, सांगत असताना तुम्हाला ते गोष्टी समजतील की आज महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस हजार पंचेचाळीस जागा ह्या आपल्या मंजूर आहेत, लाईन स्टाफच्या जागा, आणि या पंचेचाळीस सतरा हजार बाह्यस्रोत कर्मचारी आहेत. आता हे सोळा ते सतरा हजार बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांमध्ये परिस्थिती काय निर्माण झाली आहे की ह्यांच्या म्हणजे रिक्त जागेच्या पंच्याऐंशी टक्के भरत्यात. आता आपल्यावर लाईन स्टाफवर नेमका अन्याय काय होतोय हे साहेब आम्हाला तेच निवेदनामार्फत सांगायचं आहे की ऑपरेटरच्या तुम्ही रिक्त जागेच्या पंच्याण्णव टक्के भरताय, म्हणजे ऑपरेटरला ओव्हरटाईम करायला लागू नये म्हणून तुम्ही काय करताय, पंच्याण्णव टक्के भरताय. तुम्ही जी तुमचं कार्यालयीन कर्मचारी आहेत या कार्यालयीन कर्मचाऱ्याच्या रिक्त जागेच्या पंच्याण्णव टक्के भरताय, पण आमच्या रिक्त जागेच्या तुम्ही किती टक्के भरताय? फक्त पंच्याऐंशी भरताय. म्हणजे महाराष्ट्रात जवळजवळ तीन हजार लोक कमी आहेत आणि या तीन हजार लोकांचा बोजा कोणावर येतोय? आपल्या कर्मचाऱ्यावर येतोय. म्हणजे तीन हजार लोक जर कमी असतील, आज प्रत्येकाच्या सेक्शनला एक दोन एक दोन वेकेन्सी ठेवलेली आहे पंच्याऐंशी टक्केच्या अंडर, मग ती जर एक दोन एक दोन वेकेन्सी असेल तर त्याचं काम आपण करतोय. आमचं म्हणणं एवढंच आहे की अधिकारी ज्यावेळी एखादा पंधरा दिवस सुट्टीवर जातो त्यावेळी त्या पंधरा दिवस गेल्या सुट्टीवरच्या अधिकाऱ्याच्या अगेन्स्ट जर दुसऱ्या अधिकाऱ्याने चार्ज घेतला आणि दुसऱ्या अधिकाऱ्याने जर काम केलं तर त्याला तुम्ही दहा टक्के त्याच्या मूळ पगाराच्या चार्ज अलाउन्स देताय. मग आमचा लाईन स्टाफ कित्येक वर्ष झालं त्या जागा रिक्त आहेत, त्यांचं काम करतोय, त्यांची गावं सांभाळतोय, त्यांच्यासाठी तुम्ही काय देताय? म्हणून आमची प्रशासनाला मागणी आहे किंवा या निवेदनातनं मागणी आहे की आपण ज्या काही आमच्या टोटल रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागेच्या पंच्याऐंशी ऐवजी आम्हाला तुम्ही शंभर टक्के तिथं भरून द्या, मग रिस्ट्रक्चरिंग लागू करा. आमचं काहीच म्हणणं नाही. म्हणजे रिस्ट्रक्चरिंगमधल्या ज्या काही जाचक अटी आहेत त्या जाचक अटींबद्दल पहिली आमची मागणी आहे की जागा संपूर्ण भरा. आज ऑलरेडी रिक्त आहे, आणखी त्यात रिक्त आहे, आणि तुम्ही रिस्ट्रक्चरिंगमध्ये जर मर्जिंग करायला लागला तर हे तीन लोकांवरती पूर्ण गावातली जी काही थकबाकी वसुली आहे, कारण आपल्या भागात जर कवठेमहांकाळ विभागाचं बघितलं तर त्याच्यामध्ये परिस्थिती अशी निर्माण झाल्या, पन्नास टक्के नावं ही थकबाकीमध्ये असतातच असतात एव्हरी मंथ, एक महिना असा चुकत नाही की त्याच्यामध्ये पन्नास टक्के नावं आलेली नाही. म्हणजे जेवढे कंझ्युमर आहेत त्यापैकी फक्त पन्नास टक्केच लोक ही स्वतःहून किंवा बँकेत जाऊन भरणारी लोक आहेत. त्यात देखील लाईन स्टाफला मोठी अडचण आज येते की स्मार्ट मीटर बसलेले आहेत, तर स्मार्ट मीटर बसल्यानंतर ते बिल वाटण्यासाठी बिलिंग एजन्सीला एक रुपयाला बिल वाटायला परवडेना, त्याच्यामुळं ती बिल वाटण्यासाठी तयार नाही आहेत. मग आपल्याकडं महावितरणकडे अशी तजवीज नाही की प्रत्येक गावामध्ये एक भरणा केंद्र उपलब्ध असावं की त्या गावातले लोक जाऊन ते भरतील. बँका आहेत तीन चार गावामध्ये एक आहे, म्हणजे कलेक्शन सेंटर नसल्या कारणानं त्या लोकांनाच ते पैसे गोळा करावे लागतात, ते उपविभागात भरावे लागतात. हे काम ऑलरेडी होतंच. आता तीन लोकांनी दहा गावं सांभाळायची आणि दहा गावाची रिकव्हरी करण्यास शक्य नाही, किंवा आठ लोकांच्या वरती हे जे काही उर्वरित जे काही मेंटेनन्स बघायचं आहे तो मेंटेनन्स दहा गावाचा बघणं शक्य नाही, कारण फ्यूज कॉल आहेत आपल्याकडे बरेचसे डी टी सी ओव्हरलोडेड आहेत किंवा वारंवार तक्रारी येतात आणि आपल्याला एस ओ पी प्रमाणे साहेब मूळ याच्यावर काम करणं गरजेचं आहे. म्हणून आमची पहिली मागणी आहे की आपण ही पुनर्रचना लागू करीत असताना या ठिकाणी पंच्याऐंशीवरनं आपण आम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी लोक भरती करावी. त्यानंतर ग्रामीण भागातवर लाईनवर काम करणारे जे काही कर्मचारी आहेत त्यांची सामान्य कामाची वेळ ही निश्चित नाही आहे. आज आपल्याकडं ग्रामीण भाग येतो सगळा, आम्हाला फक्त एस आरमध्ये आपल्या सेवा विनिमयामध्ये म्हटलंय की आठ तास तुमची ड्युटी आहे, पण आठ तासाची नोंद कोणत्याही रेकॉर्डला आलेली नाही आहे. म्हणजे जर सरासरी आपण आपलं सर्क्युलर जर वाचली तर त्याच्यामध्ये शाखा कार्यालय उघडण्याची वेळ आठ वाजता आहे, पण बंद करण्याची वेळ त्याच्यामध्ये नमूद नाही. तर आमची आपणास नम्रतेची विनंती आहे की बाबांनो, समजा आठला आला पाचला गेला तर आपल्याकडे सुद्धा डाटा जर काढला आपण तर आपल्याकडं डी एस एसचे रिपोर्ट काढले तर संध्याकाळी किती वेळा फीडर बंद राहिला आणि किती वेळात तो चालू झाला ही माहिती आपणास मिळू शकते. म्हणजे सामान्य कामाच्या वेळेनंतर बरीच लोक आपली ग्रामीण भागातली कामावर असतात, त्या कामाच्या बद्दल त्यांना कुठल्याही अतिकालिक कामाचा मोबदला मिळत नाही. त्यांच्या कामाचा आठ तासाची ड्युटी निश्चित नसल्या कारणानं जरी एखादा व्यक्ती पाचला घरी गेला तर त्याला झोप लागत नाही, त्याला टेन्शन येते की आता एखाद्या वेळेस साहेब आम्हाला फीडर फॉल्ट होईल का, बोलवल का, वेळेत काढावं लागेल का, म्हणजे कायम ताणामध्ये असणारा हा एक लाईन स्टाफ वर्ग आहे आणि ही लोक कायम ताणामध्ये आहेत. तर यांचा ताण कमी करायचा असेल तर तुम्ही ज्या पद्धतीनं पार्ट वनमध्ये आपल्या अर्बन क्षेत्राला शिफ्ट ड्युटीज म्हटलंय तसंच आम्हाला पार्ट टू आणि पार्ट थ्रीमध्ये, म्हणजे पार्ट टू हा ग्रामीण भागासाठी, पार्ट थ्रीमध्ये नक्षलवादी आदिवासी एरियाज, पुन्हा ज्यांना कोकणसारख्या भागाला जे रिस्ट्रक्चरिंग लागू केलेलं नाही तर त्या सर्क्युलरमधलं पार्ट थ्रीनुसार त्यांना देखील शिफ्ट ड्युटी लागू करावी अशी आमची एक आपणास या निवेदनाद्वारे नम्र विनंती आहे. त्यानंतर आपण कर्मचाऱ्यांचा काम कामाचा ताण कमी करण्याचं वारंवार म्हणता, पण मेट्रो सिटीमध्ये एकशे एकोणपन्नास शहर आहे, तिथं अठरा लाईन स्टाफ आमचे काम करत होते. आज मितीला मात्र तुम्ही नवीन पीपीटीमध्ये काय दाखवलं, दोनच लोक सहा महिन्यासाठी राहतील त्या सेक्शनला आणि बाकीचे आठ लोक जे ते पॉवर सप्लायला राहतील. मग याचा अर्थ आमचं शाखा कार्यालय भविष्यात ते एकशे एकोणपन्नास शाखा कार्यालय मेट्रो सिटीतली राहणार का? आणि मेट्रो सिटीमध्ये आपण अचानकपणे संख्या वाढवली ग्राहकांची, पंचवीस हजार ग्राहकांचं एक शाखा कार्यालय केले, मग पंचवीस हजारासाठी आठ लोक सफिशियंट आहेत का त्या सुविधा देण्यासाठी, याचा देखील विचार आपल्या माध्यमातून व्हावा. तदनंतर ओ अँड एममध्ये जर उपविभाग एकत्र केले तर छत्तीस कर्मचारी पॉवर सप्लायला येतात. मग दोन हजार पाचमध्ये जर आपण बघितलं साहेब तर आपल्या महावितरणची ग्राहक संख्या दीड कोटी होती, एक पॉईंट पन्नास होती. आज मितीला तीच ग्राहक संख्या साडेतीन कोटी गेलेली आहे ग्राहकांची. मग जर दीड कोटीवरनं साडेतीन कोटी ग्राहकाची संख्या झाली असेल तर दीड कोटीला पण तेवढेच स्टाफ आणि साडेतीन कोटीला पण तेवढा स्टाफ, ही एक कुठेतरी न्यायात्मक भूमिका होत होत नाहीये. त्यामुळे आमची विनंती आहे की आपण त्याच समप्रमाणामध्ये क्रुशलने केलेल्या सर्वेच्या समप्रमाणामध्ये आम्हाला पुनश्च एकदा की बाबांनो तुम्ही स्टाफ पण त्या नॉर्म्सप्रमाणे वाढवून देण्यात यावा. त्यानंतर ह्या ज्या काही विंग केल्या आहेत, आता या विंगच्या आधारावरती आमचं कार्यक्षेत्र वाढलं पूर्वीच्या पेक्षा. मग जे आम्हाला तुम्ही पेट्रोल भत्ता देत होता तो पेट्रोल भत्ता आम्हाला दुप्पट द्यावा, कारण दुप्पट काम जर लावलंय तर तो पेट्रोल भत्ता सुद्धा आम्हाला दुप्पट दिला पाहिजे. आता बिलिंग विभागामध्ये जे कार्यरत कर्मचारी राहणार आहे वरिष्ठ तंत्रज्ञ, त्यांना तुम्ही स्थळ पडताळणीसारखी कामं सांगणार. मग एक उपविभागामध्ये एवढं मोठं कार्यक्षेत्रामध्ये तो एकटा वरिष्ठ तंत्रज्ञ त्या ठिकाणी बिलिंगमध्ये स्थळ पडताळणी करू शकेल का? ते शक्य आहे का? त्याला तुम्ही आठ किलोमीटरच्या पुढे टी ए बिल लागू करणार का? या गोष्टीचा सुद्धा आपण प्रावधानानं त्यामध्ये विचार करावा. त्याचबरोबर कामाच्या केंद्रीकरणाच्या नावाखाली आपण वारंवार सांगितलं की आम्ही कुठलाही कर्मचारी कमी करणार नाही, तळापर्यंत आम्ही जे काही स्टाफ आहे ते जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करू आणि हे व्यवस्थापनाचं अप्रभावी बदल धोरण आहे. तर या धोरणाबरोबर तुम्ही जे काही जॉब रोटेशन पॉलिसी सांगितली नाही, प्रमोशन पॉलिसी सांगितली नाही की रिकव्हरीचा माणूस मेंटेनन्सला कधी जाईल, मेंटेनन्सचा माणूस फिल्टरला कधी जाईल, फिल्टरचा माणूस टेस्टिंगला कधी जाईल आणि त्याची ही काही जी काही बदली सायकल कशी राहील. त्याचबरोबर आपण जसं पार्ट वनमध्ये शिडी गाडी आपण कुणाला उपलब्ध करून दिली अर्बनला, त्याच पद्धतीनं आमच्यासुद्धा ग्रामीण भागातल्या कर्मचाऱ्यांना आपण शिडी गाडी उपलब्ध करून द्यावी ही आमची एक विनंती आहे की त्या गाडीतनं आम्ही कंप्लेंट करायला जायला पाहिजे. कार्यक्षेत्र वाढलेलं आहे, ग्रुपनं काढायची जरी झाली तरी. त्याच्यानंतर आपण जे काही डी टी सी आणि न्यू कनेक्शन किंवा जे फिल्टर सेक्शन आहे या फिल्टर सेक्शनमध्ये आपण म्हटलं आहे की काही मायनर फॉल्ट असतील तर फिल्टरचा एखादा व्यक्ती त्या कार्यक्षेत्रात जाऊन तिथं जाऊन त्यानं डी पी उघडायचा आणि ते मायनर काम करून यायचं. तर हे मायनर काम करणार करण्यासाठी त्याला आपण वाहन उपलब्ध करून देणार का? ह्या विभागीय कार्यक्षेत्रामधलं जे कुठलाही डी टी सी जर खराब झाला मायनर फॉल्टमुळं तर त्याला तिथं जाण्यासाठी जे काही साधन लागणार आहे त्या साधनाचा आपण या विचार एम पी आरमध्ये किंवा ॲक्टिव्हिटीमध्ये कुठं केलेला नाही. स्टोअर मेंटेनन्समध्ये सुद्धा तुम्ही असं म्हटलेलं आहे की तिथं मीटर जर एखाद्या जागेवर जाऊन टेस्टिंग करायची वेळ आली तर तो टेस्टिंगचा माणूस तिथं जाईल. मग विभागामध्ये टेस्टिंग त्याचा जो दायरा आहे तो पूर्ण विभागामध्ये, मग आठ किलोमीटरच्या पुढे जर तो गेला तर त्याला तुम्ही टी ए लागू करणार आहे का? आमचं म्हणणं आहे की पारेषणमध्ये यंत्रचालकांप्रमाणे यंत्रचालक आणि टेक्निशियन यांचं मर्जिंग केलं, तसं जर तुम्ही पुनर्रचनेमध्ये यंत्रचालकाचं कुठंच तुम्ही रिस्ट्रिक्शन दाखवलेलं नाही, त्यांचं नियंत्रण कुणाच्या हाताखाली राहणार हेही दाखवलेलं नाही. सबस्टेशन मेंटेनन्स विंग तयार करून त्याचा मेंटेनन्स सुद्धा तुम्ही लाईन स्टाफकडे करून घेताय. तर यंत्रचालकांचं आणि आमचं जसं पारेषणमध्ये झालंय तसं तुम्ही आम्हाला तिथं त्या ठिकाणी करणार आहात का, हा एक प्रश्न आहे. आणि याच्यातली सगळ्यात मोठी जाचकट आहे की तुम्ही लाईन स्टाफ कर्मचाऱ्याला ट्री कटिंगसारखं, गवत काढण्यासारखं आणि गार्बेज कचरा उचलण्यासारखं काम लावलंय. जे काही काम त्याने जी काही शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्या त्या शैक्षणिक अर्हतेला लागू असलेलं काम नव्हे. त्यामुळे या ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून आमची विनंती आहे की ज्या पद्धतीची शैक्षणिक अर्हता आमच्या कर्मचाऱ्यांनी, लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांनी धारण केलेली आहे. त्यांनी जो I T I हे शिक्षण घेतलेलं आहे त्या पद्धतीतच त्याला काम लावावं. झाडं तोडायचं त्याला काम लावू नये, कारण झाडं तोडत असताना तो काही लाकूड तोडे नाही आहे. त्या झाडावरनं पडून जर अपघात घडला तर त्याला जबाबदारी कोण राहणार, ही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. गवताच्या बाबतीत सुद्धा आम्ही धोका पुढे सांगितला की उद्या जर ते गवत वाढलं, जा पोल खाली वाढो, स्ट्रक्चर खाली वाढो, कुठेही वाढो, तिथं जनावर जाऊन चिकटलं किंवा एखादा व्यक्ती गेला तर त्या ठिकाणी जर अपघात घडला तर पुन्हा तुम्ही ॲक्टिव्हिटी आमच्या नावानं दिल्यामुळं आम्हाला जबाबदार धराल. ह्या डी टी सीचे जे काही रोहित्राचे बॉक्सेसचे झाकणं आहेत, बऱ्याच वेळा ती तुटून गंजून खराब होऊन गेलेली आहेत, काही ठिकाणी भंगारवाल्यांनी ती नेलेली आहेत. मग त्या ठिकाणी ती सुद्धा जबाबदारी झाकणं लावायची आपण आम्हाला दिलेली आहे, पण त्या ठिकाणी आम्हाला कुठलंही मटेरियल उपलब्ध करून दिलेलं नाही. आणि मग याच्यामुळं आमची आपणास नम्रतेची विनंती राहील की ही जी काही कामं आहेत ह्या ज्या काही जाचक अटी आहेत पुनर् म्हणजे रचनेमधले, तर ती आपण त्या ठिकाणी कमी करावी. आणि वसुली सांघिक स्वरूपाची आहे, म्हणजे केवळ कनिष्ठ कर्मचाऱ्याला या ठिकाणी वसुलीसाठी जबाबदार धरू नये, त्याला पत्रव्यवहार करू नये. परंतु या ठिकाणी आता तुम्ही या पुनर्रचनेमध्ये सांगितलं की आम्ही लाईन स्टाफच्या मोबाईलवरती जॉब देऊ, मग त्याच लाईन स्टाफनं ती वसुली करायची का? मग त्याला जर का उद्या काही अपघात घडला, त्याच्याबरोबर काही वेगळं घडलं तर त्याच्यावर जे आलेला ताण आहे त्या ताणामुळे जर काही दुसरी घटना घडली तर तिची जबाबदारी कोण राहील? कारण जर तीस तीस चाळीस चाळीस कंझ्युमर जर आपण देत असाल, कारण आपल्याकडे जर पन्नास टक्के कंझ्युमर हे थकबाकीमध्ये आहे, तर या पन्नास टक्के कंझ्युमरची जी थकबाकी आहे ती जर आपल्याला काढायची झाली तर दिवसामध्ये किती कंझ्युमर करायचे, मग हा ताण येणार नाही का, याचा विचार कुठं होताना दिसून आला नाही. त्यामुळे वसुली सांघिक आहे. तर माझी विनंती आहे साहेब आपल्याला या ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून की वसुली सांघिक राहावी, त्याच्यामध्ये कुठेही जबाबदारी फिक्स करण्यात आलेली नाही की त्या ठिकाणचं असणारी एई रिकव्हरी काय करणार, त्या ठिकाणी असणारा एल डी सी काय करणार, त्या ठिकाणी असणारा जो काही प्रिन्सिपल टेक्निशियन तो काय करणार, सिनियर टेक्निशियन काय करणार, हे सुद्धा त्याच्यामध्ये आपण विचार घ्यावा, ही आपणास या माध्यमातून विनंती आहे. त्यानंतर एन एस सी आणि रिन्युएबल एनर्जी जी आहे तर त्याला देखील आपण मोबाईलमधनं ते सगळं भरा असं सांगितलं, म्हणजे टी डी पी डी भरणं, आपल्या सौर ऊर्जेचे जे काही ॲप आहे तर त्यांचा सर्वे करणं, तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला कंपनीनं कुठल्याही प्रकारचा मोबाईल उपलब्ध करून दिलेला नाही. तर त्याच्यासाठी सुद्धा नुसतं सिम देऊन उपयोग होणार नाही, तर आपण मोबाईलसुद्धा आम्हाला उपलब्ध करून द्यावा. त्यानंतर कार्यक्षेत्र आणि भौगोलिक क्षेत्रफळाचा विचार आपल्या या रिस्ट्रक्चरिंगमध्ये, पी पी टीमध्ये आणि सर्क्युलरमध्ये कुठंच होताना दिसून आलेलं नाही की शहरामध्ये स्थिती वेगळी आहे, ग्रामीणमध्ये स्थिती वेगळी आहे, ग्रामीणमध्ये विविध ठिकाणी वेगवेगळी स्थिती आहे. काही स्मॉल सेक्शन्स आहेत पण बरेचसे सेक्शन हे मोठे आहेत आणि त्या ठिकाणी एवढ्या कमी कर्मचाऱ्यांमध्ये हे काम होणं शक्य नाही आहे, कारण तो निश्चितपणे त्या कर्मचाऱ्यावर ताण येईल. त्यामुळे याच्याबद्दल एक अभ्यास समिती नेमावी वेगवेगळ्या विभागीय लेवलवर.
विविध संघटनेचे पदाधिकारी त्याच्यामध्ये समाविष्ट करावे. विविध काम करणारे L D C, U D C, double A, D A जे काही त्या त्या पदाचे एक एक कर्मचाऱ्यांची समिती असावी आणि त्या त्या कामाचा आढावा घेऊन नंतरच याच्याबद्दलच्या सुधारणेची मोहीमसुद्धा आपल्यामार्फत दिली जावी अशी विनंती आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण सेक्शनमधला मुख्य तंत्रज्ञ आणि प्रधान तंत्रज्ञ याच्या कामाच्या ड्युटी सारख्याच दाखवल्या. मग मुख्य तंत्रज्ञाचं काम वेगळं असायला हवं, प्रधान तंत्रज्ञाचं काम वेगळं असायला हवं, कारण ती दोन्ही पदं वेगवेगळी आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांचा देखील विचार व्हावा. आणि यापूर्वीचं जे काही वर्क नॉर्म्स आपल्या कंपनीचं वेबसाईटवर उपलब्ध आहे त्याच्यामध्ये वरिष्ठ तंत्रज्ञ आणि तंत्रज्ञाला फक्त दहाच रोहित्रावर काम करा असं नमूद आहे. मग आज दहा रोहित्र सोडून ऑल ट्रान्सफॉर्मर आर अलोकेटेड आपण जे म्हणता, त्यामुळे त्याच्या कार्यक्षेत्रामधले सगळे रोहित्र जर तुम्ही त्याला दिले तर हाही कुठे एक प्रकारचा अन्याय आहे. त्यामुळे आपली काही रचना आणि कार्यपद्धती विभाग असेल तर ते रचना आणि कार्यपद्धती विभागाकडनं पुन्हा याच्यावरती या वर्क नॉर्म्सवरती विचार व्हावा, पुनर्विचार होऊन याच्यामध्ये सुधारणा व्हावी, हा एक विषय आम्ही या ठिकाणी मांडतो. त्याच्याबरोबर सगळ्यात फंडामेंटल राईट्स म्हणून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लाईन स्टाफ कर्मचाऱ्याची सुरक्षितता. आज आपण सेंट्रल इलेक्ट्रिसिटी अथॉरिटीकडनं जर वर्षभराचे अहवाल मागवले तर पुऱ्या देशामधल्या डिस्कॉम कंपनीमध्ये चौदा हजार अपघात हे फक्त देशात होतात, त्यापैकी तीन ते चार हजार अपघात हे महाराष्ट्रातल्या फक्त महावितरण कंपनीमध्ये होतात. आणि ही बाब खेदानं नमूद करावीशी वाटते. आणि याकरता आमची विनंती आहे की ही फक्त सुरक्षित साधनं उपलब्ध न केल्यामुळे झालंय. एकवीस सात दोन हजार चोवीसला सर्क्युलर निघालं, त्याच्या आधी त्यानंतर तीन नऊ दोन हजार चोवीसला सुद्धा त्याच्यावर रिमाइंडर निघालं की बाबांनो सुरक्षित साधनं ही कर्मचाऱ्यांना पोचवा, पण अद्याप देखील त्या कर्मचाऱ्यांना सुरक्षित साधनं पोचले नाही. बाह्यस्रोत कर्मचाऱ्याच्या बाबतीत देखील तुम्ही जाणीव असेल आपल्याला की दोन महिने पगार वाढवून मिळाला सुरक्षित साधनाचे पैसे म्हणून, आणि पुढच्या दोन महिन्यात ते पैसे कट करून घेतले, बरोबर आहे ना? म्हणजे बाह्यस्रोत कर्मचाऱ्याला कोणी वाली नाही म्हणून त्याला दोन महिने फक्त आपल्या एजन्सीनं त्याच्या बिलामध्ये पगार वाढवून दिला दोन महिने, आणि त्याला सांगितलं की सुरक्षित साधनं आम्ही देणार नाही, तुम्हाला जसली पाहिजे तसली पकड घ्या, हँडग्लोव्स घ्या, तुम्हाला जे लागतंय ते घ्या, आणि मग त्याचे मात्र पैसे जे आहेत ते आम्ही तुम्हाला पगारातनं देऊ. मग दोनच महिने का दिले आणि दोन महिने दिले, तिसऱ्या महिन्यामध्ये त्यांच्या पगारातनं पुन्हा कपात झाली. म्हणजे ही कपात आहे, याच्यावरती प्रशासनानं किमान आपल्या विभागानं आपली विनंती आहे साहेब, आपण एच आर प्रमुख या नात्यानं की त्यावर तरी पत्रव्यवहार करा की त्या मुलांचे पैसे का कपात करण्यात आले आणि का वाढवून देण्यात आले होते, त्याच्याबद्दल काही मुख्य कार्यालयाचे आदेश असतील तर आदेशाची प्रत त्यांना उपलब्ध करून देण्यात यावी. ही विदारक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अपघात ही एक गंभीर स्वरूपाची बाब आहे. तर या बाबतीत सुरक्षित साधनं देण्याकरता माननीय जे काही आपले अतिरिक्त कार्यकारी अभियंता आहेत ते अतिरिक्त कार्यकारी अभियंता हे आपल्या विभागाचे सुरक्षा अधिकारी आहेत. आता त्यांनी थांबायला पाहिजे होतं वस्तुस्थितीमध्ये, त्यांनी निवेदन स्वीकारलं पाहिजे होतं, पण त्यांच्या वतीनं आपण करताय. तर सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याच्याकडे वारंवार दुर्लक्ष केलं जाते. या बाबतीमध्ये आम्ही आपणास विनंती करतो की ते देखील गोष्टीचा आपण विचार या ठिकाणी करावा. त्याचबरोबर आमच्याकडे महिला भगिनी आमच्या खांद्याला खांदा लावून काम करतात आहे, तीस टक्के आरक्षणाबरोबर ते आमच्या समवेत काम करतात आहे. तर त्या महिला कर्मचारी जे अपंग दिव्यांग म्हणून जे काही कंपनीमध्ये लागले असतील किंवा ज्यांना काम करत असताना लाईनचा अपघात घडून किंवा इतर काही अपघात घडून कायमचं अपंगत्व आले, तर अशा लोकांना आपण या रिस्ट्रक्चरिंगमध्ये, या पुनर्रचनेमध्ये कुठेही त्यांचा उल्लेख केलेला दिसून आलेला नाही. तर आमची ही देखील आपणास नम्रतेची विनंती राहील, या लोकांचा सुद्धा या विंगमध्ये कुठेतरी विचार व्हावा, कारण हा एक आपला अविभाज्य घटक आहे. महिलांसारख्या कर्मचाऱ्यांना, अपंगासारख्या कर्मचाऱ्यांना, ज्यांना अपंगत्व कंपनीचं काम करताना आले त्या लोकांना तुम्ही कुठेतरी फिल्टर टेस्टिंग हे जे विभाग आहे या म्हणजे विभागामध्ये आपण पोस्टिंग द्यावं, अशी एक आमची त्या ठिकाणी विनंती राहील. अँड्रॉइड मोबाईल आपल्याला उपलब्ध करून करून दिल्याशिवाय मोबाईलवरनं आपण जे काम करायचं याच्यामध्ये धोरण स्वीकारले तर ते धोरण काय अंगीकारता येणार नाही. त्यामुळं आपण अँड्रॉइडसारखा मोबाईल प्रत्येक कर्मचाऱ्याला या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा आणि ॲक्टिव्हिटीमध्ये बदल करावे. आणि हे बदल न झाल्या कारणानं आम्ही हे आंदोलन यापूर्वी देखील माननीय ऊर्जा मंत्री आपले देवेंद्र भाऊ यांना देखील यापूर्वी आम्ही निवेदन सादर केले. मेघनाताईंना सुद्धा आम्ही राज्यमंत्री या नात्यानं निवेदन सादर केले. त्याचबरोबर आपले अप्पर मुख्य सचिव ऊर्जा जे आभा शुक्ला मॅडम आहेत यांना देखील आम्ही ते सादर केलं आहे. त्याचबरोबर लोकेशचंद्र साहेब आपले जे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक आहेत त्यांना देखील आम्ही यापूर्वी सादर केलेलं आहे. आणि आपले जे काही मानव संसाधन विभागाचे संचालक आहेत राजेंद्र पवार साहेब यांना देखील हे निवेदन आम्ही सादर केलेलं आहे. त्याचबरोबर तालेवर साहेब, सचिन तालेवर साहेब संचालक संचालक यांना देखील हे निवेदन आम्ही सादर केलेलं आहे. आणि आमच्या भावना त्याचबरोबर आपले कार्यकारी संचालक परेश भागवत साहेब यांना देखील आम्ही हे निवेदन सादर केले. आणि आमचे मुख्य औद्योगिक संबंध अधिकारी यांना देखील आम्ही मुख्य स्तरावरती हे दिलेलेच आहे. तसंच कामगार राज्यमंत्री, त्यानंतर कामगार आयुक्त, पोलीस आयुक्त, श्रमभारतीय मजदूर संघ, त्यानंतर मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता यांना देखील हे निवेदन आम्ही सादर केले. आणि आज ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही आपल्या भावना त्या ठिय्या जो काय बसून आम्ही या ठिकाणी दिलेला आहे आमच्या जेवणाच्या सुट्टीच्या कालावधीमध्ये, तर तो तुमच्याकडे देऊन आमची विनंती आपणास एवढीच राहील की आपण या निवेदनाचा विचार करून या निवेदन आमच्या भावना, आमच्या लाईन स्टाफच्या ज्या काही न्याय हक्क मागण्या आहेत त्या मागण्या आपण प्रशासनापर्यंत वरिष्ठ स्तरावरती पोहोचवाल ही विनंती करतो आणि आपणास निवेदन सादर करतो. या.
हमारी यूनियन हमारी ताकत, हम सब एक है।
लाईन स्टाफ एकजुटीचा लाईन स्टाफ एकजुटीचा हम सब हम सब
विजय असो। विजय असो। एक है, एक है। हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो।
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.